सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे लुखा मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
तरी दंभ दुरी ठेवा, चित्त शुद्ध सेवा देवाची हे. आवडी विठ्ठल गाईजे एकांती, अलभ्यते ती लाभ घरा. अनिका अंतरी न द्यावी वसती, करावी हे शांती वासनेची. आवडी विठ्ठल गाईजे एकांती, अलभ्यते ती लाभ घरा. तो का म्हणे बाण हाची निर्वाणीचा, वावोगी हे वाचा वेचू नये. आवडी विठ्ठल गाईजे एकांती, अलभ्यते ती लाभ घरा. समचरण सरोजं चंद्रनीलांबुनाभं जगनविहितपाणिं मंडनं मंडनाना. तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधबलहासं विठ्ठलं चिन्तयामि. कलावज्ञजीवोद्धरारतावतारं कलङ्कं तेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापणोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. गंगा विशुद्धं यत्पादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरिजी योगिराजम्.
तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगम्. मुखे अस्य वेदांत शास्त्रार्थनीतिं नमो नारायण गिरिं ब्रह्मस्वरूपं. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं तं. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा देवा, अहो स्वामी तुकया देवा, तुमच्या लागलो
निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा,
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा मेहरू.
लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवहेरू. हित व्हावे तरी दंभ दुरी ठेवा, चित्त शुद्ध सेवा देवाची हे. आवडी विठ्ठल गाईजे एकांती, अलभ्यते येते लाभ घरा. मुक्त कैवल्य तेजोनिधी परब्रह्मस्वरूप भगवान श्री ज्ञानोबाराया, जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराया, योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराज, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराज, नित्यस्मरणीय गुरुवर्य ज्ञानेश्वरजी माऊली चाकरवाडीकर, वैकुंठवासी नित्यस्मरणीय महंत भीमसिंग महाराज भगवानगडकर, परमपूजनीय नित्यस्मरणीय भोले बाबा तळणीकर, हरिभक्तीपरायण पूज पूजनीय नित्यस्मरणीय प्रातस्मरणीय महंत गोविंदजी महाराज लुखामसला आदी करून वारकरी संप्रदायातील सकल संतांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या चिंतन सेवेकरता उपस्थित भगवान स्वरूप सर्व श्रोतृवृंद, उपस्थित टाळकरी भजनी मंडळ, गुणीजन महाराज मंडळी सर्वांच्या चरणी श्रद्धेनं वंदन करून आजच्या चिंतन सेवेला प्रारंभ करतो. आजच्या चिंतन सेवेकरता निरूपणाकरता घेतलेला अभंग संत श्रेष्ठ वैराग्य मुकुटमणी महाराष्ट्र भूषण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा उपदेशपर प्रकरणातील गोड असा चिंतनीय अभंग आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. टाळी वाजवा मायबाप.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु भीमसिंह महाराज की जय.
पवित्र भूमी असणारं श्री क्षेत्र लुखामसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड या पवित्र भूमीमध्ये भगवंताच्या असीम कृपेने हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वरजी माऊली चाकरवाडीकर, वैकुंठवासी हरिभक्तीपरायण नित्यस्मरणीय महंत भीमसिंग महाराज भगवान गडकर यांच्या अनंत कृपाशीर्वादाने परमपूजनीय भोलेबाबा तळणीकर यांचे शिष्य हरिभक्तीपरायण परमपूजनीय गुरुवर्य महंत गोविंदजी महाराज लुखामसला यांच्या कृपाशीर्वादाने आपणा सर्वांचे पारमार्थिक मार्गदर्शक हरिभक्तीपरायण पूजनीय अशोकजी महाराज यांच्या हस्ते सालाबादप्रमाणे याही वर्षी संपन्न होणारा अखंड हरिनाम सप्ताह, त्रितपपूर्ती सोहळा, कीर्तन महोत्सव आज उत्सवाचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसाची सेवा समस्त गावकरी मंडळी मौजे लुखामसला सप्ताह समिती, भजनी मंडळ, उदार अन्नदाते दिनगीदार या सर्वांच्या वतीनं आणि पूजनीय श्रद्धेय नित्यस्मरणीय गोविंद बाबांची आज्ञेनं आणि पूजनीय अशोकजी महाराज यांच्या आज्ञेनं आजची सेवा माझ्यापर्यंत सन्माननीय इंद्रजित दादा बर्गे यांनी पोहोचवली. तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा गोड असा योग आला. सप्ताहाचं नियोजन खूप भव्य आहे. भव्य दिव्य परंपरा लाभलेला हा त्रितपपूर्ती सोहळा अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न होतोय. तुलसी रामकथा सुरू आहे. हरिभक्ती परायण पूजनीय श्रद्धेय रामेश्वरजी महाराज चव्हाण यांच्या मुखारविंदातून या ठिकाणी तुलसी रामायण कथा सुरू आहे. मी सर्वप्रथम ग्रामस्थांचं अभिनंदन करतो. या सप्ताहाकरता आपण सर्वजण तन मन धनानं सहकार्य करतायत आणि बाबांनी दिलेला शब्द प्रमाण मानतायत. एका महात्म्याचा शब्द असतो तो प्रसाद असतो. तो शब्द आम्ही स्वीकारला की आमच्या आयुष्याचं कल्याण होतं. आपल्या सर्वांकरता पूजनीय गोविंद बाबांचा शब्द हा प्रमाण आहे आणि त्यांच्या शब्दास्तव, त्यांच्या आज्ञेस्तव, त्यांच्या कृपेने आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने हा सप्ताह अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये सुरू आहे. दरवर्षी या सप्ताहाची भव्यता वाढते आहे. भव्य मंडप आहे, या मंडपाला साजेसं डेकोरेशन आहे आणि या धर्म मंडपाला न्याय देणारी तुमच्यासारखी सज्जन मायबाप श्रोते आहे. माझी सर्व तरुण मित्र, वयोवृद्ध मंडळी, गावकरी मंडळी, माता भगिनी आणि पुरुष वर्ग, भजनी मंडळ या सर्वांनी योग्य तो न्याय आपल्या सप्ताहाला दिलेला आहे. म्हणून टाळी वाजवून गावकरी मंडळींचं आपण अभिनंदन करूया.
आणि बाबांची उपस्थिती लाभलेली आहे. आजचं कीर्तन म्हणजे हे उपदेशाचं कीर्तन नाही आहे, तर माझ्याकरता आजचं कीर्तन आहे पूजनीय बाबांच्या आशीर्वादाचा हा सोहळा आहे. या निमित्ताने आज मला बाबांचे आशीर्वाद मिळत आहेत. मी आज स्वतःला भाग्यवान म्हणतोय, कारण एका महात्म्याचे आशीर्वाद घेण्याकरता मला जवळजवळ दोनशे किलोमीटर यावं लागलं. हा जो प्रवास मी आज केलेला आहे, या सर्व प्रवासाचा थकवा बाबांचं दर्शन झाल्याबरोबर निघून गेला आणि तुमचं सर्वांचं दर्शन झाल्याबरोबर हा थकवा निघून गेलेला आहे. आपणा सर्वांना मनस्वी खूप खूप धन्यवाद देतो आणि उपस्थित सर्व टाळकरी महाराज मंडळींना सुद्धा धन्यवाद देतो. त्यामध्ये स्वररत्न स्वर अलंकार, आपल्या परिसराचं वैभव, महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य हरिभक्तीपरायण संगीत अलंकार संगीत विशारद इंद्रजितजी महाराज येवले त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर ज्यांनी चाल गायली आहे हरिभक्तीपरायण वारकरी भूषण महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य हरिभक्तीपरायण माऊली बाबा त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. मृदंगाचार्य मृदंगाचे महामेरू मृदंगमणी तालमणी हरिभक्तीपरायण अजयजी महाराज काळे त्यांना सुद्धा धन्यवाद. साऊंड ऑपरेटरांना धन्यवाद, शूटिंग ऑपरेटरांना धन्यवाद. उपस्थित या बाजूचे अशोकजी महाराज आहेत, त्यांच्यासमवेतची सर्व सहकारी माझ्या माता बहिणी पुरुष वर्ग सर्वांच्या चरणी वंदन करतो आणि सेवेला प्रारंभ करतो. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, कहे पायावरी, वार करे संतांच्या, वार करे संतांच्या, मस्तक हे पायावरिया, वार करी संतांच्या, वार करी संतांच्या, या वार करी संतांच्या,
मस्तक हे पायावरिया, वार करी संतांच्या,
वार करी संतांच्या, या वार करी संतांच्या.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा गोड असा अभंग आपण आजच्या सेवेकरता घेतलाय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आजच्या अभंगाद्वारा मानवी जीवनाचं हित प्रतिपादित करतात. मानवी जीवनाचं हित जाणणारे या सृष्टीमध्ये, या त्रैलोक्यामध्ये फक्त आणि फक्त संत आहेत. मानवी जीवनाचं हित मानव कधी जाणत नाही.
मी वाक्य पुन्हा बोलतो, मानवी जीवनाचं हित मानव कधीही जाणत नाही, मानव फक्त स्वतःचं हित जाणतो. आमची नजर फक्त चार भिंतीच्या आतपर्यंत पुरते काळे दादा, चार भिंतीच्या बाहेर आमची नजर जात नाही. ही व्यापक नजर असण्याकरता अंतःकरणही तेवढं व्यापक पाहिजे आणि ती अंतःकरणाची विशालता ही संत महापुरुषांकडे पाहायला मिळते. आपलं अंतःकरण खूप छोटं आहे. आपल्या अंतःकरणामध्ये फक्त आपलं घर आहे. माऊली ज्ञानोबारायांना जर विचारलं, माऊली तुमचं घर कोणतं आहे, माऊलींची नजर सांगते माऊलींचं घर कोणतं आहे. हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणाची जाहला. आपण म्हणतो आपल्या गावात आपलं घर आहे. आपण शेजारचं घर विचारलं, हे घर कोणाचं आहे, ते म्हणतात ते आपलं नाही, ते शेजारीचं घर आहे. माऊलींना विचारलं, माऊली आपलं घर कोणतं आहे? माऊली म्हणतात हे विश्वची माझे घर. ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला. आपली दृष्टी फार छोटी आहे. सोपं सांगू का, अमेरिकेत लाईट गेली तर जनरेटर चालू होतं, रशियात लाईट गेली तर इन्व्हर्टर चालू होतं. आपल्याकडे लाईट गेली ना तर आपण पहिलं बाहेरून पाहतो, आपलीच गेली का अख्ख्या गावाची गेली. बाहेर येऊन पाहिल्यानंतर फक्त आपलीच लाईट गेलेली आहे, शेजारचे भावकीतले लाईट सगळे चालू आहेत. आपण म्हणू का हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला. आपण म्हणणार नाही शेजाऱ्याचं घर आहे माझंच घर आहे, हे गावातली सगळी घरं माझीच आहेत. आपण ऑपरेटरला सांगू फोन करून, जर माझी लाईट नसेल ना तर गावची पण नकोय मला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला संतांकडे जाण्याचा सल्ला देतात. श्रीमद भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील चौतीसाव्या क्रमांकाच्या श्लोकामध्ये अर्जुनाचं आणि भगवंताचं नातं मेवण्यांचं नातं आहे. मेवण्यांचं नातं असताना देखील स्वतःच्या बहिणीचे मालक समोर उभे आहेत.
बहिणीचे मालक सांगतायत, अर्जुना आपण जरी माझे मेवणे असाल तरी तुम्हाला स्वतःच्या उद्धाराकरता स्वतः प्रयत्न करावे लागतील. या सृष्टीमध्ये तुम्ही एक जीव मात्र म्हणून जन्माला आलात. तुमच्या आणि माझ्या नात्याचा इथं काहीही संबंध नाही. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हा कर्मयोग तुम्हाला सामोरं जायचं आहे, हा कर्मयोग तुम्हाला भोगायचा आहे. तुम्ही स्वतःच्या आत्मोद्धाराकरता एक प्रयत्न करा. कोणता? तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानं ज्ञानिनं तत्त्वदर्शिनः. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अति अनावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी सर्वस्वेसी सर्वस्वेसी. ते ज्ञान पैगा बरवे, ते ज्ञान जे आत्मोद्धाराचं ज्ञान आहे. आमचा उद्धार या ज्ञानानं होतो. त्याचं कारण विचारसागरातली छोटीशी प्रक्रिया. दुःख दुःख दुःख, दुःखाला कारण शरीर, शरीराला कारण पापपुण्य, पापपुण्याला कारण भेदज्ञान आणि भेदज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान. आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळं आम्ही इथं आहोत, सुखापासून दूर आहोत, समाधानापासून दूर आहोत, शांतीपासून दूर आहोत. ज्या दिवशी या ज्ञानातून आपण संतांच्या सानिध्यामध्ये येऊयात तो दिवस आमच्याकरता भाग्याचा असेल. आमच्या अंतःकरणातलं जे स्वरूप आहे तेच विटेवरील परमात्म्याचं स्वरूप आहे, ही त्या दिवशी जाणीव होईल. म्हणून संतांकडे चला. माऊलींना आणखी विचारू आपण. माऊली म्हणतात, हरपले आपण पे पावे तरी संता ते पाहता गिवसावे, म्हणून वाणावे ऐकावे तेची सदा. संतांकडंच जा आणि संतांकडे गेल्यानंतरच तुमचा उद्धार होईल. नाथबाबांना विचारू आपण. नाथबाबा सुद्धा म्हणतात, हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय,
प्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने, तेने साधती साधने, धरावे संतांचे ते पाय,
पाय धरावे संताचे ते पाय,
तेने साधती साधने, साधती साधने. हरिप्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने, तुटती भवाची बंधने. ऐका, जीवन आपलंच आहे, पण आपल्याला भगवंतापर्यंत जायचं असेल तर संतांचे पाय धरावे लागतील. जीवन आपलंच आहे, पण मार्गदर्शनाची मूठ ही संतांची असू द्या. याकरता एक उदाहरण सांगतो, लक्षपूर्वक ऐका. एक भगिनी आपल्या बाळाला घेऊन किराणा दुकानात गेली. दुकानदाराने पाहिलं गिराईक रोखीचे, प्रामाणिक आहे, या ताई, बाळ बरोबर आहे. भैया शाळेत जातो? हो काका. कितवीला आहे? काका चौथीला आहे. मधले दोन वर्ग कसं सरकलो पुढे मलाच कळलं नाही. चौथीला आहे म्हणे आता. भैया दुकानातलं काय घ्यायचं तुला? चॉकलेट्स, बिस्किट्स, वेपर्स, कुरकुरे, पोरांचे फेवरेट मेनू. ते बाळ म्हणे मला काहीच नको काका. अरे असं काय करतोय, दुकान तुझं आहे, घे घे. मला सांगा, खरंच ते बाळाचं दुकान आहे का हो? नाहीये. बरं, दुकानदार काकांना ताईला खुश करायचं का बाळाला? जाऊ द्या, आपले अनुभव आठवा. आपण एखाद्या घरी पाहुणे म्हणून गेलो, निरोप घेताना शंभरची नोट ताईला देतो का बाळाला देतो? बाळाला. ताईला शंभरची नोट देणारा एकही पाहुणा नाही येत अजून. बाळाला नोट तेव्हाच दिली जाते जेव्हा घरातले सगळे माणसं साक्षीला उभे असतात. एकटं बाळ खेळताना कधी शंभरची नोट घेऊन आलं नाही दादा घरी. ज्यावेळी घरातले सगळे मंडळी समोर राहतील ना त्याच वेळी ती नोट दिली जाते, कारण ती वाया जाईन. एकटी बाळाला दिली त्याला कळायचं नाही, त्यापेक्षा ती गुंतवणूक असते. भैया काय घेतो बोल. ते बाळ म्हणे मला काहीच नको काका. अरे काकांनी चॉकलेटची बकेट उघडली आणि त्या समोर धरली, घे तुझ्या हाताने घे, मुठभर घे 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 घे.
त्याने मागं घेतला बा हात, नको काका मला नको. आई म्हणे घे ना बाई, ते म्हणतायत ना तुझ्या हाताने घे, मुठभर घे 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 घे. बाळ म्हणे नको आई मला चॉकलेटच नको. दुकानदार काकांनी स्वतःची मूठ भरली आणि बाळाच्या ओंजळीत चॉकलेट टाकले. ओंजळभर चॉकलेट आले. पुढं आल्यावर आई रागावली त्याला, भैया शेपरला का रे, तुला ते काका म्हणत होते तुझ्या हाताने घे चॉकलेट, का नाही घेतलं रे, मोठ्यांचं ऐकायचं नाही तुला. ते बाळ म्हणे आई तुला याच्यातलं पॉलिटिक्स नाही कळायचं. म्हणे काय पॉलिटिक्स याच्यात? म्हणे ते काका म्हणत होते तुझ्या हाताने घे मूठभर घे. मला सांग मूठ काकाची मोठी का माझी मोठी? माझ्या हाताने घेतले असते दोन तीन चॉकलेट आले असते. मला माहिती आहे काका देणार आहेत ना. पंधरा वीस चॉकलेट कमावले आई, त्यामध्ये आपलं एकही रुपयाचं नुकसान नाहीये. या दृष्टांतातला सारांश एक आहे की जीवन आपलंच आहे, पण त्याकरता मार्गदर्शनाची मुठी गुरुवर्य भीमसिंग बाबांचीच असू द्या. त्याचं कारण ते आमच्या हिताकरता आले. शोधोनिया आले संत हित.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे लुखा मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.